ravindra dhangekar भाजपच्या अभेद्य बालेकिल्ल्याला सुरुंग लावणारा नेता अशी त्यांची ओळख निर्माण झाली. 30 वर्षांपासून भाजपचा गड असलेला कसबा त्यांनी जिंकून आणला. कसब्याचे ते आमदार झाले. तेच धंगेकर आता लोकसभेच्या मैदानात उतरलेत. काँग्रेसने पुन्हा त्यांच्यावर विश्वास टाकलाय. त्यामुळे पुण्यात पुन्हा एकदा भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत पाहायला मिळणार आहे. प्रचारालाही सुरुवात झाली आहे. सध्या तरी प्रचार शांतपणे सुरू आहे. मात्र रवींद्र धंगेकरांच्या शिक्षणावरून सोशल मीडियावर काही प्रश्न उपस्थित केले गेले. महाविकास आघाडीचा अशिक्षित उमेदवार म्हणून रवींद्र धंगेकरांना हिनवण्यात येत आहे. शिक्षणाचे माहेरघर असणाऱ्या पुण्याचा उमेदवार अशिक्षित का, असा सवाल विचारला जातोय. आपल्यावर होणाऱ्या टीकेला तर रवींद्र धंगेकरांनी उत्तर दिले. 8वी पास असलो तरी माझ्याकडे PHD आहे असं ते म्हणाले. 8वी पास असणाऱ्या धंगेकरांकडे नेमकी कोणती PHD आहे? धंगेकर नेमकं काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
बघा, गेली 30 वर्षामध्ये माझ्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये मी किती शिकलो हे मला कधी माझ्या सामाजिक जीवनात अडचण वाटली नाही. आज माझे विरोधक ज्या पद्धतीने मला ट्रोल करतात त्यांना माझी एक विनंती आहे की कर्मवीर भाऊराव पाटलांचं 8वी शिक्षण होतं. त्यांनी पूर्व ग्रामीण भागामध्ये शाळा चालू केल्या. माननीय कैलासवासी वसंतदादा पाटलांनी मेडिकल कॉलेज चालू केले, ते चौथीत पास होते. मग अशा वेळेला त्यांना शिक्षण कधी आड आलं नाही त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये. आणि आम्ही समाजाची PHD घेऊन निघालेले कार्यकर्ते आहोत. समाजाने आम्हाला पूर्वीच PHD दिली आणि PHD करताना त्यांना शिक्षण विचारत नाही, त्यांनी किती अभ्यास केला किंवा त्यांनी किती समाजाचा विचार केला ह्याच्यावर PHD मिळाली जाते. समाजाने मला PHD दिलेली आणि अनेक 30 वर्षामध्ये मी अनेक विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे. आज कॉलेजचे ॲडमिशन असेल, अभ्यासिका असतील, UPSC MPSCच्या विद्यार्थ्यांना मदत असेल, ही सातत्याने काम करण्याचं काम मी गेली 30 वर्षात प्रयत्न केले. मी माझ्या विधानसभेची आमदार निधी डिजिटल बोर्ड बनवलेत. मी अनेक शाळेमध्ये डिजिटल बोर्ड दिलेत, अभ्यासरूम दिलेत आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण घेता यावं, त्यांना चांगला अभ्यास करता यावा, शिक्षकांना त्यांना सुटसुटीत शिकवता यावं, याच्यासाठी मी माझ्या आमदार निधीतले डिजिटल बोर्ड दिलेत आणि त्याचा अभ्यास मुलं करताना मला दिसतात. मी SP college असेल, पुण्यातल्या अनेक शाळांना ते मी माझ्या आमदार निधीतनं दिलेत आणि मला ह्याचा आनंद आहे की मुलं त्यामध्ये शिकतात आणि मोठी होतात. आणि अनेक विद्यार्थी मला आज भेटतात की तुम्ही आमचं ॲडमिशन केलं आणि आम्ही आता डॉक्टर झालो, वकील झालो. हे ऐकल्यानंतर समाधान वाटतं. आणि माझ्या शिक्षणाला कधी समाजाला अडचण वाटली नाही. समाजाला माहिती आहे, मी का आजच माझं प्रतिज्ञापत्र नाही दिलं, माझे 25 वर्षापूर्वीच मी प्रतिज्ञापत्र दिले की मी 8वी पास आणि मला त्या 8वी पास नापासचं काय मला ते लागत नाही, पण मला हे लागतं की समाजामध्ये काय कमी आहे आणि समाजाला काय पाहिजे ह्याचा अभ्यास करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला समाजाने पूर्वीच PHD दिली आणि ती PHD इतकी प्रचंड दिली की विरोधकांना तिथं कायम हार मानायला लागली आणि ह्याच्यापुढेही ते हार मानतील. आता हा विषय शिक्षणाचा आला तर त्यांचे उमेदवार काय करतात हे जरा शोधला दिवसभरात. आज महिनाभर निवडणुकीत आहे म्हणून ते दिसतात, पण निवडणूक नसेल तर ते कुठल्या शाळेत असतात? ज्यांनी सोशलवर टाकलं त्यांनी तेवढे एक त्या शाळेतलं जरा अभ्यास पाठवा समाजाला. आणि मग मी त्या ज्यांनी माझ्या विरोधात लिहिलं त्यांना धन्यवाद देईन की आपले उमेदवार दिवसभर कुठल्या शाळेत बसलेले असतात आणि कुठल्या शाळेतनं अभ्यास करतात ते त्यांनी समाजाला सांगितलं पाहिजे.
ravindra dhangekar यांचं शिक्षण 8वी पास इतकं झालंय. 1985च्या दरम्यान त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांची राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून झाली. त्यानंतर ते बराच वेळ राज ठाकरे यांच्या मनसेत स्थिरावले. कधी काळी ते राज ठाकरे यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जायचे. नंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तब्बल 4 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आले आणि हेच धंगेकर आता काँग्रेसचा चेहरा ठरत आहेत. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat.com.